तुम्ही दुचाकी किंवा चारचाकी वाहनधारक असाल तर ही अत्यंत महत्त्वाची बातमी तुमच्यासाठी. आता यापुढे आपल्या वाहनामध्ये पेट्रोल पंपावर पेट्रोल किंवा डिझेल भरताना परिवहन खात्याने वाहन संदर्भात एक निर्णय घेतला आहे. हा निर्णय कोणता आहे ते आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर MAJHA BHUMIPUTRA चॅनलला आता सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी व माहितीसाठी रोज अपडेट रहा. महाराष्ट्राचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी एक मोठा निर्णय जाहीर केला आहे. पी you see नसेल तर पेट्रोल डिझेल मिळणार नाही. सरकार no P U C no fuel उपक्रम राबवणार आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या अध्यक्षतेखाली परिवहन आयुक्त कार्यालयात बुधवारी बैठक संपन्न झाली. राज्यातील प्रत्येक पेट्रोल पंपावर सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या आधारे इंधन भरण्यासाठी येणाऱ्या प्रत्येक वाहनाचा वाहन क्रमांक तपासला जाईल, जेणेकरून त्या माध्यमातून संबंधित वाहनाचे प्रदूषण नियंत्रण प्रमाणपत्र वैध आहे की नाही समजेल. जर त्या वाहनाचे प्रदूषण नियंत्रण प्रमाणपत्र पी you see वैध नसेल तर त्या वाहनाला इंधन दिले जाणार नाही. तसेच पेट्रोल पंपावर प्रदूषण नियंत्रण प्रमाणपत्र ताबडतोब काढून घेण्याची व्यवस्था देखील केली जाईल, जेणेकरून वाहनचालकांची गैरसोय होणार नाही. या प्रदूषण नियंत्रण प्रमाणपत्राला युनिक आयडेंटिटी असणार आहे, त्यामुळे प्रदूषण नियंत्रण प्रमाणपत्राची वेळोवेळी वैधता तपासणी केली जाऊ शकते. भविष्यात वाहन विक्री करणाऱ्या शोरूम व वाहन दुरुस्ती करणारे गॅरेजमध्ये देखील प्रदूषण नियंत्रण प्रमाणपत्र देण्याची व्यवस्था करण्यात येईल, जेणेकरून रस्त्यावर चालणारे प्रत्येक वाहन हे वैध प्रदूषण नियंत्रण प्रमाणपत्र असलेले असेल, ज्यामुळे प्रदूषण पातळी कमी करण्यास मदत होईल. त्याचबरोबर सध्या अवैध पद्धतीने प्रदूषण नियंत्रण प्रमाणपत्र काढणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यासाठी परिवहन विभागाने धडक मोहीम राबवावी, अशाही सूचना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिल्या आहेत. यासह बैठकीत परिवहन विभागाच्या कार्यालयामध्ये आगीची पूर्वसूचना देणारी यंत्रणा लावणे, परिवहन भवन बांधकाम आदी बाबींचा आढावाही परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी घेतला.